पूर्ववैमनस्यातून तरुणाचा खून, धारदार शस्त्रानं वार, अंबप येथील घटना, 3 आज्ञातांचा शोध सुरू. अंबप तालुका हातकणंगले येथे 19 वर्षीय तरुणाचा 3 अज्ञात तरुणांनी धारदार शस्त्रानं वार करून खून केला. सोमवारी सायंकाळी 7च्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. पूर्ववैमनस्यातून हा खून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांचा असून यश किरण दाभाडे वय 19 राहणार अंबप असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. घटनास्थळ व पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार अंबप ते अंबप फाटा रस्त्यावर बौद्ध समाजाची स्मशानभूमी आहे. येथे शेजारीच पाण्याची टाकी आहे. येथे ग्रामस्थ बसतात. दरम्यान यश दाभाडे सायंकाळी अंबप येथील पाण्याच्या टाकीजवळ बसला होता. दरम्यान सायंकाळी 7च्या सुमारास अचानक मोटरसायकलवरून आलेल्या 3 तरुणांनी बेसावध यशवर कोयत्याने सपासप वार केले. हल्ल्यानंतर ते अज्ञात तिघे महामार्गाच्या दिशेने पळून गेले. या हल्ल्यात यशच्या डोक्यात वर्मी घाव बसल्यामुळे अतिरिक्त रक्तस्राव झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या डोक्यात 8 वार केले होते, तर डावा हात मनगटातून तुटला होता. दरम्यान या पाण्याच्या टाकीतील पाणी महिला भरत असताना रक्ताच्या थारोळ्यातील मृतदेह निदर्शनास आला. या महिलेने आरडाओरड ओरडत या घटनेची माहिती दिली. घटना उघडकीस आल्यानंतर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. दरम्यान पेठवडगावचे पोलीस निरीक्षक विलास भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, संजय माने, उपनिरीक्षक संतोष माने यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. यश दाभाडे याच्याविरुद्ध 10 सप्टेंबर 2023ला तरुणावर चाकूने वार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याअंतर्गत त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. तो अल्पवयीन असल्यामुळे त्याला सुधारगृहात ठेवण्यात आलं होतं. काही महिन्यांपूर्वी तो गावात आला होता. या प्रकरणातून खून झाला असावा का याचा तपास पोलीस करतायत. कोल्हापुराहून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग, फॉरेन्सिक तज्ज्ञांचं पथक दाखल झालं. तसेच श्वान पथक, शोध पथकही दाखल झालं. घटनास्थळी पंचनामा करून नवे पारगाव येथे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. संशयितांच्या शोधासाठी पथकं तैनात केलेत. यश दाभाडे याच्या पश्चात आई वडील, 2 विवाहित बहिणी असा परिवार आहे. तो एकुलता एक होता. वडील इचलकरंजी येथे बेकरी चालवतात, तर आई एका शाळेत नोकरीला होत्या. Anveshan Live न्यूजसाठी पेठवडगावहून रत्नदीप घोलप.